नमस्कार मैत्रिणींनो, श्री कॉस्मॅटिक आणि व्हरायटीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, अकरा तारखेला आपल्याकडे लकी ड्रॉ कूपन होता. काही कारणास्तव हा लकी ड्रॉ कूपन आपण आज ठेवलेला आहे. तर मैत्रिणींनो, आपण काय करणार आहोत, हे तीन लकी विजेते आपण आज सिलेक्ट करणार आहोत. तर मैत्रिणींनो, आपण या तीन लकी विजेता ज्या कोणी असणार आहेत त्यांना आपण आपल्याकडून श्री कॉस्मॅटिककडून आपण त्यांना सुंदर असं आकर्षक भेटवस्तू आपल्याकडून मिळणार आहे त्यांना. तर मैत्रिणींनो, आता आपण हा लकी ड्रॉ विजेता चालू करूया आणि बघूया ह्या तीन लकी विजेता कोण आहेत ते. चला तर मग, जे एक नंबर विजेता असणार आहे त्यांना मिळणार आहे ही सुंदर अशी मोत्यांची ठुशी. दोन नंबर विजेता असणार आहे त्यांना भेटणार आहे rose gold pendant with earrings आणि तीन नंबर विजेता आहे त्यांना भेटणार आहे हे टेम्पल मंगळसूत्र. तर बघू शकता तुम्ही एक नंबर विजेता कोण आहेत ते. बघूयात मग कोण आहेत ते तीन विजेता. खोला इकडे. एक नंबर विजेता आहे प्रतीक्षा घाडगेताई. दोन नंबर विजेता कोण आहेत बघूया. प्रतीक्षा. दोन नंबर विजेता आहे कांचन शिंदेताई. कांचन शिंदेताई, तुमचं अभिनंदन, तुम्हाला सुंदर असं रोज गोल्ड पॅन्डल मिळालेलं आहे. तीन नंबर विजेते कोण आहेत बघूया. तीन नंबर विजेता आहे शीतल शिंदेताई. शीतल शिंदेताईंना टेम्पलचं पॅन्डल मिळालेलं आहे. तर ह्या तिन्ही ताईंचे आपण अभिनंदन करूया. ह्या तिन्ही ताईंना सुंदर असं आपल्याकडून आकर्षक भेटवस्तू मिळालेली आहे. तर आपण लवकरात लवकर ह्या तिन्ही ताईंना फोन करून लवकरात लवकर आपल्या शॉपमध्ये त्यांची भेटवस्तू घेण्यास बोलूया. धन्यवाद.